नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात प्रामुख्यानं विकासाची कामे करताना देवयानी फरांदे यांनी सामाजिक सभागृह, वाचनालय, सुसज्ज रस्ते, समाज मंदिर, सभामंडप विषयांना प्राधान्य दिलं असलं तरीही मतदारसंघातील क्रीडाप्रेमींच्याही विकासाला गती दिली आहे. याच अनुषंगानं प्रभाग क्रमांक तेवीस मधील बीजेपी नगर क्रमांक एकच्या फुटबॉल मैदानावर संरक्षण भिंत उभारणे आणि क्रीडांगण विकसित करण्याचा कामाचा शुभारंभ नाशिकच्या आमदार देवयानी फरांदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, माजी सभापती चंद्रकांत खोडे, माजी प्रभाग सभापती शाहीन मिर्झा, माजी नगरसेविका रुपाली निकुळे, माजी नगरसेवक यशवंत निकुळे, योगेश मस्के, संध्या कुलकर्णी यांच्या प्रभागातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. या क्रीडांगणाच्या विकसित करण्याच्या कामाचा शुभारंभ प्रसंगी प्रमुख मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात क्रीडा क्षेत्रातील प्रत्येक क्रीडा प्रकारातील खेळाडूंच्या कलागुणांना वाव देण्यासाठी फुटबॉल मैदानाला विकसित करण्यासाठी आमदार देवयानी फरांदे अनेक वर्षांपासून प्रयत्नशील होत्या. अखेर फुटबॉल क्रीडा प्रेमींचा हा प्रश्न मार्गी लागला असून लवकरात लवकर सुसज्ज फुटबॉल मैदान हे खेळाडूंसाठी खुले होणार आहे.
निकोलनी केला, त्याच्यामुळे अत्यंत असा धडाडीचं काम, चांगलं काम, सातत्याने लोकांसाठी काम लोकांसाठी काम त्या करत असतात. अशा आमच्या नाशिक मध्यच्या अतिशय धडाडीचे आमदार सौ देवयानी फरांदे चांगलं आयुष्य जगण्यासाठी अतिशय आपल्या इथे क्रीडा संकुल असो, जॉगिंग ट्रॅक असो, आता फुटबॉल ग्राउंड होतंय, त्याच्यामुळे सर्व नागरिकांनी, महिलांनी आपल्या मुलांना इथे पाठवावं, जेणेकरून त्यांचं संपूर्ण निरामय असं स्वास्थ्य असं आयुष्य जाईल. आणि मॅडमच्या जवळजवळ एक कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी खर्च करून अतिशय चांगल्या प्रकारे फुटबॉल ग्राउंड आपण पुढच्या सहा सात महिन्यात त्या सात आठ महिन्यात तयार होईल. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांतर्फे मॅडमला पुढच्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांकडनं मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
फरांदेताईंचं मी एक काही महत्त्वाचे कामं आपल्या निदर्शनास गेल्या दहा वर्षापासून या नाशिक नगरीच्या आमदार राहिलेले आहेत. या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी मोठमोठे उपक्रम आपल्या शहरामध्ये आणलेले आहेत. त्यात आपल्या शहराचं नाक असलेलं गोल्फ क्लब ग्राउंड आहे. या ग्राउंडसाठी मॅडमच्या माध्यमातून बारा साडेबारा कोटीचा निधी आलेला आहे आणि असं सुंदर असं हे ग्राउंड आपल्या शहरवासियांच्या आरोग्य जपण्यासाठी तयार करण्यात आलेलं आहे आणि रोज हजारो नागरिक त्या ठिकाणी आपलं आरोग्य अबाधित राखतायत. त्यानंतर आपल्या ताईंच्या माध्यमातून नाशिक शहरात इंटरनॅशनल असा स्विमिंग पूल होतोय. गंगापूर रोड येथे साडेसहा कोटी रुपये मंजूर करून ताईंनी असा सुंदर असा स्विमिंग पूल बनवलेला आहे आणि लवकरच त्याचं देखील उद्घाटन होणार आहे.
भूमिपूजन करत आहोत. एक कोटीचा निधी आहे, त्याच्यामधला अठरा टक्के जी एस टी ते ऐंशी लाखाचं जवळपास हे काम आहे आणि त्याच्यामधून आपण हे फुटबॉल ग्राउंड उभारणार आहोत. नानांनी मोठं स्टेडियम मागच्या बाजूला करून घेतले तरी माझ्या निधीमधून त्यांना फुटबॉल ग्राउंड का पाहिजे? मी आणि माझा आणि त्यांचा वाद झाला. ते एवढं मोठं तुम्ही स्पोर्ट कॉम्प्लेक्स केलेलं असताना नाना इथं तुम्हाला फुटबॉल ग्राउंड पाहिजे कशाला? आहेत आपली ते सगळे फुटबॉल खेळतात आणि मला ह्या ठिकाणी फुटबॉल ग्राउंड पाहिजे. आमच्या यशवंतभाऊ निकुळेंचा पाठपुरावा होता, आमचा चंदूनाना कोळेंचा पाठपुरावा होता, संध्याकाळचा होता आणि मग हे फुटबॉल ग्राउंड आपण दिलं आणि आज त्याचं भूमिपूजन होतंय. एक दोन तीन महिन्यामध्ये नक्कीच ते ग्राउंड तयार होईल, पण त्याचा त्या ठिकाणी ते ग्राउंड जे आहे त्याचा उपयोग मला विश्वास आहे की ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केला जाईल आणि मुलं जे आहेत ते आपली फुटबॉल खेळतील, कारण फुटबॉल सारखा खेळ हा सगळ्यात आनंद देणारा खेळ आहे आणि तो आपल्याला एक चांगला सुसज्ज ग्राउंड होऊन त्याच्या माध्यमातून मिळणार आहे. मी जवळपास आता मागच्याच अधिवेशनामध्ये वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला, त्याच्यामध्ये आपण जवळपास बारा ते तेरा मंदिरांचा विकास करत आहोत.
यावेळी अरुण दोंदे, भगवान शिंदे, क्रीडा शिक्षक नागेश राजमाणे, विभास वाघ, मंगेश धुमाळ, उत्तम सानप, वैभव कुलकर्णी, मुजमिल मिर्झा यांच्यासह प्रभाग क्रमांक तेवीस मधील ज्येष्ठ नागरिक, क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.